नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. शिवसेनेच्या पदाधिकारी व शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती केली साजरी. आज दिनांक 23 जानेवारी रोजी दिग्रसच्या शिवसेना पदाधिकारी तसेच शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहात साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पदाधिकारी व शिवसैनिकांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन केले. महायुतीच्या पदाधिकाऱ्यासह शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.